नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. ही जी अपडेट आहे ग्रुप डी भरती 2025 याबाबतची आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा. तर रेल्वे मार्फत सर्वच प्रकारच्या भरती या ठिकाणी निघून गेलेल्या आहे. तर आता फक्त ग्रुप डीची भरती केव्हा येणार आहे याची वाट विद्यार्थी पाहत आहे. तर मित्रांनो, यासाठी नोटिफिकेशन या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं असून एकूण किती जागा रिक्त आहे आणि किती जागेची भरती येणार आहे हे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा, रिजन वाईज जागा ह्या किती आहेत.
तर बघा, Board approval to number of vacancy identified by zonal railway and production unit for a level 1 post. ठीक आहे. पॉईंट्समन असणार आहे 5058 जागा, असिस्टंट ट्रॅक मशीन 799 जागा, असिस्टंट ब्रिज 301 जागा, ट्रॅक मेंटेनन्स 13,187 जागा, वे 257 जागा. ठीक आहे. या ठिकाणी जागा दिलेल्या आहे टोटल 32,438. लक्षात ठेवायचं, 32,438 जागा या ठिकाणी ग्रुप डीच्या मार्फत भरल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, हे खूप मोठ्या प्रमाणात भरती येणार आहे. जागा या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि कधी पण या जागा येऊ शकतात. शक्यता आहे की याची जी भरती आहे ही जानेवारी महिन्यात येण्याची जास्तीत जास्त शक्य आहे. जानेवारी शेवटी शेवटी या भरतीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी झोननुसार जागा पण दिलेली आहे. ठीक आहे, कोणत्या रेल्वे झोनमध्ये किती जागा आहे या ठिकाणी संपूर्ण आराखडा दिलेला आहे आणि यानुसारच ही भरती येणार आहे. तर जानेवारी शेवटी शेवटी या ठिकाणी येण्याची शक्यता आहे.
ठीक आहे मित्रांनो, तर 32,000 प्लस जागा या ठिकाणी ग्रुप डीचे जाहीर करण्यात आलेले आहे. तर ही जी भरती आहे ही जानेवारीमध्ये येण्याची शक्यता आहे. जानेवारी शेवटी शेवटी ही भरती येण्याची शक्यता आहे. भरती प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर याबाबत काही अपडेट आला की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. आणि संपूर्ण PDF जर तुम्हाला लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.